राज्यात काही ठिकाणी उष्णतेची लाट तर काही ठिकाणी पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. आजही राज्यात असंच हवामान असणार आहे. काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय तर काही ठिकाणी पाऊस हजेरी लावणार असल्यानं नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पालघर, ठाणे आणि मुंबईत आज उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर रायगड आणि रत्नागिरीमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला असून संध्याकाळनंतर पावसाचीही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला असून विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी उष्णतेची लाट तर काही ठिकाणी वादळी वाऱ्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वाशिम आणि यवतमाळमध्येही वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटाचा अंदाज असून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर वर्ध्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. नागपूरमधील काही भागातही नागरिकांना आज उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागणार आहे. शनिवारी ब्रह्मापुरी इथं 46 डिग्री सेल्सिअस इतकं कमाल तापमानाची नोंद झाली आहे, तर धाराशिव इथं 23 डिग्री सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान होतं. 1 जून रोजी पुण्यात 38 अंश सेल्सिअस कमाल तर 25 किमान तापमान नोंदवलं गेलंय. 2 जून रोजी कमाल तापमानात 1 अंशानं घट होण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस पुण्यावर ढगाळ हवामान असणार असून विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस होऊ शकतो. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.